आज आपण बोलणार आहोत वसईच्या 17 वर्षीय आयुष म्हात्रेबद्दल, ज्याची नुकतीच चेन्नई सुपर किंग्सच्या संघात निवड झाली आहे. ऋतुराज गायकवाडच्या दुखापतीनंतर CSKने या तरुण मराठमोळ्या फलंदाजाला संधी दिली आहे. पण नेमका हा खेळाडू आहे तरी कोण आणि त्याचा आतापर्यंतचा प्रवास कसा आहे, याबद्दल जाणून घेऊया आपण या व्हिडिओमधून. नमस्कार, मी jayesh ghodvinde आणि आपण पाहत आहात sanvad Maharashtra News. ऋतुराज गायकवाडला दुखापत झाल्यानंतर चेन्नई सुपर किंग्सला एका सलामीवीर फलंदाजी गरज होती. त्यामुळे काही चाचण्या घेऊन CSKने आयुष म्हात्रे याला संघात घेण्याचा निर्णय घेतला व 13 एप्रिल रोजी त्याला हिरवा कंदील देण्यात आला. आता असा अंदाज लावला जातो की 20 एप्रिल रोजी मुंबईत होणाऱ्या मुंबई इंडियन्स विरुद्ध सामन्यात तो खेळताना दिसू शकतो व मुंबईत जन्मलेला आणि वाढलेला असून आपल्या होम ग्राउंडवर IPLमध्ये पदार्पण करेल ही त्याच्यासाठी मोठी गोष्ट आहे. आता पाहूयात आयुष म्हात्रे आहे तरी कोण. वय वर्ष 17, जन्मस्थान वसई, महाराष्ट्र, आदर्श रोहित शर्मा व सलामीवीर फलंदाज म्हणून त्यांनी आपल्या क्रिकेट कारकिर्दीला सुरुवात केली आहे. तगडा टेक्निकल बेस, शांत डोकं आणि स्ट्राईक रोटेट करणं ही त्याची खासियत आहे. प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये पदार्पणामध्ये म्हणजे 2024-25च्या इराणी कप मुंबईसाठी त्यांनी महाराष्ट्र विरुद्ध रणजीमध्ये 176 धावांची दमदार खेळी केली होती. आतापर्यंत त्यांनी 9 सामने मध्ये 2 शतकं, 1 अर्धशतकं, एकूण 504 धावा ठोकून काढल्या आहेत. तसेच लिस्ट ए क्रिकेटमध्ये त्यांनी 7 सामने खेळले आहेत, त्यामध्ये त्यांनी 458 धावा केल्या आहेत. तर आतापर्यंत त्यांनी 150 प्लस धावांचा विक्रम करत यशस्वी जयस्वालचा रेकॉर्ड मोडला आहे व सर्वात लहान वयात 150 प्लस धावा करणारा हा खेळाडू ठरला आहे. CSKने ऋतुराज गायकवाडला 18 कोटींच्या रिटर्नवर संघात ठेवले होते व त्याच्या जागी आलेला आता आयुषला सध्या बेस प्राईज म्हणजे 30 लाख रुपये या मानधनावर खेळवले जाण्याची शक्यता आहे. वसईसारख्या भागातून येऊन आयुषने जे साध्य केलं आहे ते प्रेरणादायी आहे. जर तो IPLमध्ये सुरुवातीपासून ठसा उमटवू शकला तर भारतीय क्रिकेटला आणखीन एक तरुण स्टार मिळू शकतो. त्याच्या कामगिरीकडे आता संपूर्ण देशाचे लक्ष लागले आहे. तर हा होता वसईचा आयुष म्हात्रेबद्दलचा संपूर्ण आढावा. तुम्हाला त्याच्याबद्दल आणखी माहिती हवी असेल तर कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब.